त्या अमरावती शहरात खऱ्या अर्थानं देवेंद्रजींची आई, त्या आईंचा खऱ्या अर्थानं जन्म झाला आणि म्हणून अमरावतीकरांना हक्काने बोलावं हा खऱ्या अर्थानं न्याय भगवान श्रीकृष्णाकडून आम्हाला मिळाला. आणि म्हणून मी हक्काने बोलत असतो, नेहमी बोलतो, फोन करून सांगतो. मी प्रचंड त्रास साहेबांना दिलेला आहे, प्रचंड त्रास दिला प्रत्येक गोष्टीसाठी. कितीतरी SMS, रात्री 2 वाजता SMS करावा आणि साहेबांनी त्याच वेळेस उत्तर द्यावा. मी विचार करत होतो, हे झोपतात की नाही झोपत, झोपतात केव्हा हे? रात्री 2 वाजता जर आपण SMS केल्यानंतर त्याचं उत्तर मी बघतो, हो माझ्या लक्षात आहे, मी करतोय. 2 वाजता रात्री त्यांनी माझ्या मोबाईलवर तो SMS पाठवावा आणि मला खरंच त्यावेळेस डोळ्यात पाणी येत होतं की खरंच महानुभावांसाठी यांनी किती खऱ्या अर्थानं कितीतरी आपल्यासाठी केलेलं आहे, हे आजवर कधीही खऱ्या अर्थानं घडलेलं नाही.